कृषीमंत्र्याची घोषणा पोकळ आणि विमा कंपनी वरचढ. तर मित्रांनो, हे आहे आजचं आपलं अपडेट. याचं कारण म्हणजे मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना वाटत होतं, आतापर्यंत तुम्ही न्यूजला किंवा वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर ऐकलं असेल की 31 मार्चपूर्वी कृषीमंत्र्यांनी घोषणा केलेली की 31 मार्चपूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची खरीप 2024चा जो पीक विमा आहे त्याची रक्कम मिळणार म्हणून. परंतु मित्रांनो, अद्यापही असं झालेलं नाही आहे की एकाही शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. फक्त आतापर्यंत यापूर्वीच मित्रांनो 3,80,042 असे शेतकरी बांधव आहेत की कृषीमंत्र्यांनी घोषणा करायच्या अगोदर त्यांना पीक विमा मिळालेला आहे. ते कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महाअपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. फक्त सभागृहामध्ये कामकाज करत असताना वेगवेगळ्या प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी घोषणा केली की 31 मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही पीक विम्याची खरीप 2024चा जो पीक विमा याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. परंतु अद्यापही तसं घडलेलं नाही आहे मित्रांनो. तर फक्त 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवळ 4,07,662 शेतकऱ्यांना याचा पीक विमा मिळालेला आहे. आणि यामध्ये कृषीमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर यामध्ये 27,620 शेतकरी असे आलेले आहेत की त्यांना घोषणा केल्यानंतर हा पीक विमा जमा झालेला आहे. आणि मित्रांनो, बाकी शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळालेला नाही. तर आणि निश्चितचपणे मित्रांनो, कदाचित एप्रिल, मे आणि जूनसुद्धा उजळेल, म्हणजे पुढील खरीप 2025चा जो खरीप हंगाम आहे तो येईल अशी आशा, म्हणजे अशी साशंकता वाटते काय, तर येणाऱ्या काळात निश्चितच कळेल मित्रांनो. परंतु अद्यापही बरेच शेतकरी बांधव आहेत की कृषीमंत्र्यांची जी घोषणा आहे ते निव्वळ पोकळ म्हणजे पोकळ ठरलेली आहे आणि पीक विम्याची जी प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे ती कायम प्रतीक्षाच राहिलेली आहे. अद्यापही 31 मार्चपर्यंत म्हणजे आता पुढील 2 दिवसामध्ये पीक विमा जमा होईल की नाही हे ह्या 2 दिवसामध्येच कळेल. परंतु शनिवारी सुट्टी आहे, रविवारी सुट्टी आहे आणि 31 तारखेला ईद आहे, यामुळं पीक विमा मिळेल का नाही 31 मार्चपर्यंत हे आता सांगणं थोडं कठीण आहे. आणि मित्रांनो, कदाचित खरीप 2025चा हंगामसुद्धा उजळेल शेतकरी बांधवांना अशी साशंकता आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महाअपडेटमध्ये जाणून घेणार आहोत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळालेला आहे आणि कोण बाकी कुठे कुठे राहिलेले आहे याचा सविस्तर अपडेट आपण आजच्या या महाअपडेटमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, कृषीमंत्र्याची घोषणा पोकळ, विमा कंपनी वरचढ. राज्यात 34 जिल्ह्यापैकी केवळ 4 जिल्ह्यात 4,07,662 शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळालेला आहे आणि तोही फक्त काही पिकांचाच विमा जमा झालेला आहे. यामध्ये सोयाबीन, मूग, बाजरी, भुईमूग, मका, हायब्रीड ज्वारी, कांदा आणि तीळ या सर्व पिकांची क्रॉप कॅलेंडर डिसेंबरमध्ये संपते. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात या सर्व पिकांचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळायला हवा होता. मात्र केवळ 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि गडचिरोलीतील काही शेतकऱ्यांना धान या पिकांचा विमा मिळाला आहे. मिळालेली रक्कम ही अंतिम नसून केवळ 25% अग्रिम स्वरूपात आहे. काढणी आणि काढणीनंतर होणारी नुकसानीची भरपाई अजून दिली गेलेली नाही. यामध्ये फळबाग विम्याचा शेतकऱ्यालाही नाही. राज्यातील काही शेतकऱ्यांनी पिकांच्या नुकसानीपोटी 25% रक्कम मिळाली असली तरी ती केवळ 4 जिल्ह्यापुरती मर्यादित आहे. उर्वरित जिल्ह्यातील शेतकरी अजूनही विम्यापासून वंचित आहेत. विशेष म्हणजे संपूर्ण राज्यातील एकाही शेतकऱ्याला फळबाग विमा मिळाला नाही. कृषीप्रधान देशातील शेतकऱ्यांसाठी हे मोठं दुर्दैव आहे. पीक विमा कंपनी सरकारपेक्षाही बलाढ्य आहे. दरवर्षी विमा कंपन्या वेगवेगळ्या कारणाने शेतकऱ्यांना विम्यापासून दूर ठेवतात. बीड जिल्ह्यातील 2020 सालचा खरीप पीक विमा अद्यापही अडकलाच आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर विमा कंपन्यांनी पैसे दिलेले नाहीत. गेल्या वर्षीही अनेक शेतकऱ्यांना किरकोळ कारणे सांगून विम्यापासून वंचित ठेवण्यात आले. यावेळी तर कृषी मंत्र्यांनी विधानसभेत स्पष्ट घोषणा करून शेतकऱ्यांना विम्याची संपूर्ण रक्कम मिळाली नाही. त्यामुळं सरकारपेक्षाही विमा कंपन्या बलाढ्य आहेत का, असा प्रश्न आता शेतकऱ्यांमध्ये उपस्थित आहे. फक्त 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला. आतापर्यंत राज्यातील 34 जिल्ह्यापैकी केवळ 4 जिल्ह्यातील 4,07,662 शेतकऱ्यांना प्रारंभिक 25% पीक विमा रक्कम मिळाली आहे. यामध्ये अमरावतीमध्ये 77,511 शेतकरी, छत्रपती संभाजीनगरमध्ये 79,929 शेतकरी, गडचिरोलीमध्ये 1,612 तर यवतमाळमध्ये 2,48,610 इतक्या शेतकऱ्यांना समावेश आहे. मात्र यापैकी केवळ 27,620 शेतकऱ्यांना कृषी मंत्र्याच्या घोषणेनंतर विमा मिळाला असून उर्वरित 3,80,042 शेतकऱ्यांना आधीच ही रक्कम मिळाली. त्यामुळे कृषी मंत्र्याची घोषणा पोकळ ठरली असून विमा कंपन्या कोणालाही जमानत नसल्याचे दिसून येत आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.